तुझ्या कविता. हो वाचल्या, हो वाचल्या तुझ्या साऱ्या कविता. तुझ्या कवितेत दोष काय तो बाईचा, जणू आम्ही झेलल्याच नाही झळा उन्हाच्या. अर्धवट असल्या तरी कवितेच्या काही ओळी मीही लिहिल्या होत्या. तुझ्या माझ्यातल्या गोड आठवणी मी त्यात गुंफल्या होत्या. मग उगाच कशाला त्यावर आसवा सांडायची म्हणून शेवट तेवढा टाळला होता. पण तू तोच आठवत बसला होता. तुझ्यासाठी निमित्त मात्र प्याले एकावर एक भरायचे, दुव्यात फक्त जगायचे. वेड्या, तुटलं ते काळीज माझेही होते, रडले ते डोळे माझेही होते, पण मी असे आयुष्य संपवले नाही. म्हणून काय मी प्रेम केलं नाही? कविता आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. कवितेचा अभिप्राय कमेंट करून कळवा. मनातलं पानावर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.